उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली.
ऋषीमुनी अंथोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले.
आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले.
भक्ती आणि शक्तीची.
खरं म्हणजे कालनिर्णय भिंतीवरी असावे असं पूर्वी एक स्लोगन यायची, पण काय झालंय, ह्या मोबाईलच्या काळामध्ये ह्या कुठेतरी गोष्टी लोप पावत चालल्या. आता आपण प्रत्येक म्हणजे आता आता मुलांच्या हातात घड्याळ सुद्धा फार कमी झाली, सगळं फोटोग्राफर गेले, फोटोग्राफर मूळ जे होते ते संपले आणि ही कॅलेंडर पण संपली. नाही तर प्रत्येक घरामध्ये वेगवेगळी गणपतीची, शंकराची, देवाची कॅलेंडर असायची, एक भिंत अशी भरलेली असायची. मात्र नकळत कुठे एक कॅलेंडर तारखांचं म्हणजे जे कालनिर्णय म्हणून सुप्रसिद्ध होतं हे असायचं आणि ते परंपरा आणि हे सगळं आपण जिवंत ठेवताय, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही हे काम करता.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी.
मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.